हाय हॅलो गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर इथं बघा गावाला जायचं आहे तरी पण इकडं काम चालूच आहे आपलं. म्हणजे सकाळपासून मी जशी दहा वाजेची इकडे बसलेली होती. तर हे जे ब्लाऊज आहे ना, तर हे बघा ह्या अशा पद्धतीने आहे. बलून स्लीव्ज आहे, याला डबल फ्रिल लावलेली आहे आपण. म्हणजे आतली फ्रिल जी आहे ह्याच कापडाची आहे, रॉ सिल्कचा कपडा आहे. अगोदर फक्त ह्याच कापडाची लावत होते, पण हे काही एवढं छान दिसत नव्हतं, म्हणून मग आपण साडीतला थोडासा कपडा घेतलेला आहे. प्रिन्सेस कटमध्ये ब्लाऊज आहे हा आणि चेस्ट आहे थर्टी एट आणि बॅक साईडला जसं साडीवरती व्हाईट कलरचे गोल्ड डिझाईन आहे ना, त्याच पद्धतीने आपण इकडे लेस लावलेली आहे बघा. तर फायनली आत्ताशी हे काम झालेलं आहे, अजून जेवण करायचं आहे. तर बघा हा एक ब्लाऊज आपण केलेला आहे. त्याच्यानंतर ही साडी जी आहे हिला पिको फॉल केलेला आहे बघा, फॉल लावली हिला, हात शिलाई केली, कारण का आता कारागिर कारागीरकडे द्यायला अजिबात वेळ नव्हता मला. कोणाला बोलवायचं म्हटलं तर तिला सांगायला बोलवायला अर्धा तास, परत ती आणून द्यायला एक तास, त्याच्यापेक्षा म्हटलं आपल्याला थोडासा आता होईल वेळ. त्याच्यात नणंदबाईचे फोनवर फोन चाललेत की माझ्याकडे ये म्हणून, ते आपण हॉस्पिटलला शनिवारपासून ॲडमिट आहे. तर आता आम्हाला थोडंसं पुढं जायचं आहे माझ्या माहेरकडं, बहिणीकडं. तर एक दोन साडी आहे ना, तर ती चेंज करायची आहे आणि मुलीला आणायला पण जाणार आहे ते तसेच पुढे. तर मग म्हटलं ते लगेच आले तर ठीक, किंवा मग एवढ्या लांब जाऊन आजच्या दिवस राहायचं. आणि माझी बहीण पण आलेली आहे, आमच्या मामी वारल्यात ना, त्याच्यामुळे मग बहीण आलेली आहे. तर तिचे ब्लाऊज जे आहेत ते तसेच राहिलेत बघा, तिचे ब्लाऊज शिवायचे होते. तर हा एक ब्लाऊज आहे आणि हा बघा हा एक ब्लाऊज आहे. तिचे ब्लाऊज तसेच राहिले आता. आता ते तिकडून आल्यावरती बघा तिने ठेवले तर ठीक आहे, नाही तर मग घेऊन जात असले तरी ठीक आहे. आता काय करणार आहे, वेळच नाही मिळाला. चला आता हिचे ना भरून ठेवते. तर तुम्हाला ना म्हणजे एक सांगायचं होतं, हे बघा हे जे मशीन आहे ना, तर ही आहे ना बसत नव्हती आपल्या फुल शटलच्या टेबलवरती, ही मशीन अजिबात बसत नव्हती. मग मी आहे ना आता प्रत्येकीला किती वेळा कारागीरला किंवा आता खालच्यांना फोन करायचा, म्हणून मग मी आहे ना त्या दिवशी आहे ना म्हणजे असंच एक बलून स्लीवचं ब्लाऊज होतं, त्याला पिको करायचा होता आणि ती काय क म्हणजे सांगितलेल्या वेळेत आलीच नाही. मग गावात गेले आणि हा टेबल जो आहे तो घेऊन आलेली आहे बघा, असा हाफ शटलचा. म्हणजे काय आता जास्त म्हणजे उतराई सातरायची गरजच पडणार नाही, सारखं सारखं ही मशीनचं हे टॉप आहे ना, हे उचलावं लागायचं मला आणि दुसरं ते ठेवावं लागायचं त्या फुल शटलच्या मशीनवरती. मी तुम्हाला माझ्याकडे किती मशीन आहे पण दाखवेल. आता खूप साऱ्या मशीन झालेल्या आहेत, इकडं जागासुद्धा नाही आहे ठेवायला. तर नाशिकवरून मी आले ना तेव्हा कात्री सारखी सारखी पकडायची म्हटलं तर ही खूप जड जड वाटायची हाताला, मग इथं मनगटात दुखत होतं माझ्या, म्हणून मग मी ही छोटी धागा कापायला तुम्ही पण अशी परचेस करू शकता. तर ही आहे ना मला म्हणजे होलसेलला मिळालेली आहे ही ही कैची धागा तोडायला. तर चला आता हे ठेवून देते मी, पोटोबा करते जेवण. आणि तुम्हाला आहे ना नऊवारी साडी जी आहे ती कस्टमर घेऊन जाईल म्हणून म्हटलं चला थोडीशी नऊवारी साडी दाखवू.
नाही, हा एक
तर बघा, ही आहे नऊवारी साडी. तर आता ही अशी हँगरला अटकवलेली, त्याच्यामुळे ती तशी दिसतीये. कशी वाटली ही नऊवारी बघा, मस्त प्लेट पडलेले आहेत ना तिच्या. तर ही आहे ना म्हणजे साईजला कमी आहे ही नऊवारी, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी पदर थोडासा बाजूला करून दाखवते. इथे हा पदर आहे ना, हा मी याला व्यवस्थित असं पिनअप करणार आहे. म्हणजे कसं तिला पिन करायची जास्त गरज, इथं आपण ना डायरेक्ट अटॅच करणार आहोत. तर कशी वाटते ही नऊवारी साडी बघा, इथे प्लेट बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण ही स्टिच केलेली आहे ही नऊवारी. आवडली असेल तर नक्की सांगायचं आहे कमेंट करून साडी कशी वाटते. आणि हे बघा बॅक साईडचे हे कास्टा
ए, झालं का नाही? कोणाला द्यायचे का ते?
नंतर म्हणजे ते हे घ्यायला येणार आहे, अजून एक बाकी आहे, याचा अस्तर आणायचं आहे दुसऱ्या एका याचं. तर ना मला म्हणजे तिकडून येताना अजून एक जणीचं अस्तर म्हणजे साडी आहे तिच्याच बहिणीची हिच्या, एक सेकंड मी दाखवते तुम्हाला. हे बघा, तर एकीची झाली आणि एकीची बाकी आहे. तर याच्यासाठी ना आपल्याकडे शेडिंग नाही आहे अस्तराचा. हे बघा, तर हिची पण साडी तयार होणार आहे. तर हिला मी बोलले होते अशीच साडी स्टिच कर म्हणून, पण तिचं म्हणजे छोटी मुलगी आहे ती, तर ती बोलती की मला ब्राह्मणी साडी करायची. मग म्हटलं आता हिची ब्राह्मणी होणार आहे. हे बघा, तर हिची ब्राह्मणी साडी होणार आहे. तर हिला आहे ना आपल्याला अस्तर आणायचं आहे. तर मग मी आता याचा शेडसुद्धा काढून नेणार आहे अस्तर आणण्यासाठी, कारण का जरी हा पर्पल कलर दिसत असला तर याच्यातही खूप असं ला लाईट डार्क असे शेड येतात आणि तिथं गेल्यावर आपल्याला काहीच कळत नाही. मग मी याचा शेड पण आणणार आहे. तर ही साडी जर का मला जमलं ना तर ह्या साडीची कटिंग आणि स्टिचिंग मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर चला आता जेवण वगैरे करते. याचं थोडंसं कपडा जो आहे तो कापून घ्यायचा आहे, याचा ब्लाऊज पण शिवायचा आहे आणि याची साडी पण बनवायची आहे. चला तर मी कुठे जाणार आहे, तुम्ही चला माझ्यासोबत. मला तयारी झालेली आहे आणि रोजचाच आपला आता पावसाचे दिवस आहे, त्याच्यामुळे ड्रेस घालून घेतलेला आहे. रफ अँड टफ म्हणजे भिजला तरी काही टेन्शन नाही. साडी अशी डाग वगैरे पडले ना तर मग ते काही चिखलाचे निघत नाही. तर चला निघतोय आता एक पाच दहा मिनिटातच. हां कर चला आता ना वैभव आलेला आहे. वैभव कुठं गेला ते पण तुम्हाला मी सांगितलेलं नाही आहे, सस्पेन्समध्ये ठेवलेलं आहे. तर नंतर मी तुम्हाला सांगालच. सपना आहे घरी आणि आमच्या इंदू, रामा, दादा हे सगळे गेलेले आहेत त्यांच्या मामाच्या गावाला. उद्याचं रक्षाबंधन आहे ना, आम्ही पण लगेच येणार आहोत.
थोडंसं माझं काम झालं का, तर चला आता निघलेलो आहे. काय एवढं आवरलं नाही, असं साधं साधं. तर फायनली घराच्या बाहेर निघलो, पण निघूपर्यंत काम काय आवरत नाही, माणसांचं पण नाही आणि आपलं पण नाही. तर हा आहे आमच्या इथून बाहेर निघण्याचा हायवे रोडला जो रस्ता जातो ना, तसे तर आमच्या इथून जाण्याचे दोन तीन रस्ते आहेत बाहेर रोडला यायचे. तर हा सगळ्यात म्हणजे पॉश एरिया आहे आमच्या गावातला, म्हणजे गावात जे ठिकाण आहे ना तर तिथला आहे ना हा, म्हणजे एकदम असा निसर्गरम्य, दोन्ही साईडला झाडं आणि जे म्हणजे फ्लॅट सिस्टीम वगैरे आहेत ना इथे, अगदी लक्झरीज आहेत. तर जे कोणी इथं राहत असेल त्यांना माहीत आहे हा एरिया. तर ज्यांनी जे कोणी इथे बघताय ना आपले व्हिडिओज, तर त्यांनी कमेंट करायचं आहे की आम्ही कुठल्या रोडने जात आहोत. तर बघा आता लगेचच हायवे रोड येईल. तर आम्ही सगळेजणं म्हणजे माझी बहीण आहे, मिस्टर आणि माझा मुलगा, आम्ही जात आहोत. आता कुठे जाणार आहोत ते पण मी तुम्हाला सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. मला रक्षाबंधनाला जायला मिळतं का नाही ते सुद्धा मला माहिती नाही आहे. तर हा पूल जो आहे तो कुठल्या नदीवरचा आहे ते पण सांगायचं आहे आणि कुठलं गाव आहे ते पण कमेंट करायचे आहे. चला भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.